जानाई देवीच्या यात्रेनिमित्त श्री विजय कदम, वीरशैव कक्कय्या समाज जिल्हाध्यक्ष यांच्या आमंत्रणानुसार वीरशैव कक्कय्या समाजाचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष सुरेशजी शिंदे साहेब व वीरशैव कक्कय्या समाज पश्चिम महाराष्ट्र प्रमुख व शिवसेना पलूस शहर प्रमुख ऋषिकेश दादा सोनवणे, राजू सोनवणे, संजय गांधी निराधार योजना पलूस तालुका उपाध्यक्ष सौ ललिता कळंबे, शिवसेना विभाग प्रमुख ठाणे श्रीमती रत्नमाला शिंदे, ज्येष्ठ समाजसेविका सुरेखा इंगळे, समाजसेविका या सर्व मान्यवरांचा सत्कार जिल्हाध्यक्ष व आष्टा शहरातील सर्व पदाधिकारी व नागरिक यांच्या वतीने करण्यात आला. यावेळी पश्चिम महाराष्ट्र प्रमुख यांनी महामंडळ मिळण्यासाठी समाजाला मार्गदर्शन केले व जिल्हाध्यक्ष यांनीही समाज एकत्र येण्यासाठी आवाहन केले.